Bachchu कडूंच्या आंदोलनाकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. कालपासून नागपूरमधले तीनही महामार्ग बंद आहेत, आता छोटे रस्तेही बंद झालेत. नागपूरमधील बच्चू कडूंच्या आंदोलनस्थळी पोलिसांच्या बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. आढावा घेतलाय एकनाथ चौधरी यांनी.
Bachchu Kadu यांच्या नागपूर येथील आंदोलनादरम्यान सर्वच जे हायवे आहेत हे हायवे जाम करण्यात आलेले आहे. पण यासोबतच नागपूरमधील छोटे मोठे जे रस्ते आहेत या रस्त्यांवर सुद्धा अशा प्रकारच्या ज्या काठ्या आहे किंवा रस्ता अडवून असे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. पाहू शकतो आपण कशा पद्धतीनं हा जो रस्ता आहे हा रस्ता अगदी या आंदोलन स्थळाच्या बाजूला असलेला हा रस्ता आहे आणि या ठिकाणी काठ्या ज्या आहेत अशा प्रकारच्या काठ्या टाकून रस्ता जो आहे हा रोखून धरण्यात आलेला आहे. आणि जे आंदोलक आहेत हे आपल्या भूमिकेवर ठाम असून प्रत्येक छोटे मोठे रस्त्यांवर अशा प्रकारचं चक्का जाम करत रस्ते थांबवून आंदोलन जे आहे आंदोलन केलेलं केलं जात आहे. सर्वत्र लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न आहे आणि येथले जे काही स्थानिक नागरिक आहेत आपण पाहू शकतो या स्थानिक नागरिकांना सुद्धा याचा त्रास जो आहे हा त्रास सहन करावा लागतोय. आपल्यासोबत आता रुग्णालयातून आलेली व्यक्ती आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कुठे तुमचं घर आहे, कुठे चालले होते आणि कशा पद्धतीने इथं तुम्हाला अडकून पडावं लागलं?
मिडास हॉस्पिटल जा रहा हूँ, तबीयत ठीक नहीं है, नली निकालने के लिए तो रोड बंद पड़ा हुआ है।
किती वाजता निघाले, किती वेळ इथं थांबून आहात तुम्ही?
अभी हमको लगभग एक घंटा हो गया है यहाँ, एक घंटा से फंसा हुआ हूँ।
शेतकरी कर्जमाफीचा जो मुद्दा आहे हा योग्य मुद्दा आहे, पण अशामध्ये ज्या पद्धतीनं ग्रामीण किंवा एकूण छोटे मोठे जे रस्ते रोखून धरले जात आहे आणि रुग्णांना हाल रुग्णांना हाल सोसावे लागत आहे त्यांना दिसतात आहे. एकनाथ चौधरी, ABP Majha, नागपूर.
दरम्यान या आंदोलनाकडे आपलं लक्ष असेल. अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. ठाकरेंच्या मोर्चाला भाजप प्रत्युत्तर देणार आहे. ठाकरे.